आंघोळीला चल, उठ उठ, चल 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 चल. रविवारी आज, चल चल, पळू नको, पळू नको, पळू नको Babdya, चल आंघोळीला चल. या शॅम्पू घे रे, चल चल चल, लगेच होते आंघोळ बब्या. ए राजा, लगेच होते आंघोळ, चल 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 <laughs> चल ना आंघोळीला बब्या, आंघोळ लगेच होती, चल चल, उठ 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 उठ, चल. बघ, आंघोळ म्हणलं की नको ह्याला, एवढा कंटाळा आंघोळीचा. हो काय हो, चल उठ, चल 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 उठ, चल आंघोळीला चल उठ, आज आंघोळच घालतो तुला मी, चल उठ, चल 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 चल. थांब थांब, याचा शॅम्पू आण ग. चल आता, चला उठा. <laughs> चल चल, शॅम्पू आंघोळ आंघोळ करायचं, उठ, चल चल. <laughs> आवडीची गोष्ट आहे तुझ्या, चल उठ चल. नाही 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 नाही, पळू नको आता, चल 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 चल. अरे 10 मिनिटात आंघोळ जिकडे तिकडं. अयो चल. आंघोळ घालून दिल्या हो Babdya, चल चल चल. एवढं तर हुशार आहे ते, शॅम्पू दिसला ना त्याला, त्याला काय, त्याला आत घेऊन गेलं आणि डायरेक्ट गेलं ते, त्याला कळतंय बाथरूममध्ये घेऊन चाललं हे कळतंय आंघोळ घालणार आहेत म्हणून. त्याला बाटली दाखवली. ए आता काय खरं नाही गड्या. ए, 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 चल तू, तू चल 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 आंघोळीला चल चल. माग लागतोय ह्याला, दुसरे कारण नाही काढतोय हो. येतो का कसं? जमते का आंघोळ? हा चल उठ चल, बस रुसून. Babdya, ए बब्या बब्या, अरे ऐक तर, पुढचं तर ऐकून घे, ऐकायच्या अगोदरच जरा नको हे करत जाऊ, ऐक जरा माझं बब्या. तुझी फेवरेट वस्तू आहे नाही? हा Babdya, हे फेवरेट आहे ना तुझं? हे हे. चल चल उठ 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 पटकन, चल उठ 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 उठ, चल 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 उठ उठ उठ. ते बघ ते बघ, तो नाही तिकडे तो कुटाणा करतोय बघ ते.
आज काय खरं नाही. आता ब्राउनीची मसाज केली मी आज. ब्राउनी काय ऐकत नाही बाबड्याला. आज तिमणार चांगली मस्तपैकी. हेट शाबास हो दे. अरे आता काय खरं नाही गड्या. ब्राउनी अशी दादागिरी करायला पाहिजे आलं नुसती. चल ना ए Babdya, ए चल पटकन कर, लगेच जाऊ आपण. चल मग खाली घेऊन जातो, फिरायला घेऊन जातो. चल उठ, चल बरं, चल उठ. नाही करायची आंघोळ तुला? नाही करायची आंघोळ? करायची का नाही सांग. करणार आहे का बब्या? चल उठ, चल चल. नाही अरे चल. आंघोळीचा राग पोरांवर काढतंय. काय करावं जण काय नाही त्या ब्राउनीला आणतंय. ब्राउनी असाच तिंबायचा चांगला. चल उठ, चल बाळा चल. चल का बब्या, चांगला असतं आंघोळ केलेली दररोज. मी कसं का आंघोळ करतो दररोज. चल तर तू पण करायला पाहिजे. चल उठ. हो काय हो, चल चल उठ उठ. कशाचं करतंय आंघोळण काय अवघड आहे. ह्याने तर शॅम्पूलाच घाबरते. हट.